आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे. जोपर्यंत एस टीचं राज्य शासनामध्ये विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आमचा हा लढाच राहणार आहे. सध्या रात्रभर पाऊस चालू आहे, कालपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले, तरी पण आम्ही आमच्या मंडपात जरी पाणी पडत असलं तर इतरत्र आसरा घेऊन आम्ही मंडप काही सोडलेला नाही. पण जोपर्यंत थोडं आपलं अंग कोरडं राहावा या भावनेतून आम्ही त्याच मंडपामध्ये आम्ही आजूबाजूला इतरत्र थांबलेलो असतो. जोपर्यंत आमचं हे आंदोलन आणि आमचा न्याय मिळत नाही, जोपर्यंत शासनात विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आमचा हा आंदोलन असंच चालू राहणार आहे. तीव्र स्वरूपामध्ये याच्याही पुढं शासनानं जर याकडे बाबीकडे जर दुर्लक्ष पाहिलं, जर सहानुभूतीने विचार नाही केला तर याहीपेक्षा कठोर आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आमचा आंदोलनाला आज एकोणतीसावा दिवस आहे. आमची सरकार आज एकोणतीस दिवस झालं मजा बघत आहे आणि आज आमच्यावर निसर्गाने सुद्धा कोप केला आहे. पण असे किती जरी संकट आले तरी आम्ही यांना भीक घालणार नाहीत. आम्ही आमचा लढा अविरत ठेवू जोपर्यंत एस टीचे राज्य शासनात विलिनीकरण होऊन आम्हाला इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन भत्ते मिळत नाही तोपर्यंत आमचा चाल लढा हा चालूच राहील.
नुसार पगार देण्याचं देखील आवाहन त्यांनी आता केलेलं आहे.
आमचा लढा हा आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की सरकारने जर विलिनीकरण करून आम्हाला लेखी हमी देऊन पगाराची समजा अर्थसंकल्पीय याच्यात तरतूद करून जर केली तर आम्ही आमचा लढा बंद करून आम्ही कर्तव्य जाणं तयार आहोत. जरी समजा जे हजर झाले त्यांना पगारवाढ मिळाली, ज्यावेळेस पगार त्यांच्या हातात येईल त्यावेळेस त्यांना कळेल कळेल की आपल्याला खरी पगारवाढ किती मिळालेली आहे. आज जरी ते संभ्रमात असले तरी त्यांचा पगार हातात आल्यावर भ्रम दूर होईल सगळा.